सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. M J P J A Y योजनेअंतर्गत बायपास आणि एन्जिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे: ओळखपत्र, मतदान card, Aadhaar card, ration card, bank passbook, mobile number. Cashless सेवा उपलब्ध. Super speciality lifetime hospital, Padve, Kasal Malvan मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क हृदयशास्त्र विभाग, सिद्धेश रासम, त्र्याऐंशी पंचावन्न अठ्ठ्याऐंशी छप्पन्न सदुसष्ट. हॉस्पिटल रिसेप्शन शून्य तेवीस सदुसष्ट तेवीस चाळीस शून्य शून्य. मोबाईल त्र्याण्णव सत्तर शून्य पाच साठ शहात्तर, चौऱ्याण्णव वीस नव्वद शहात्तर एकसष्ट आणि सत्तर वीस एकोणतीस शून्य तीन सोळा.
महाराष्ट्र शासनानं राज्यात ड्रेस कोड आणि एकशे पन्नास पटसंख्येच्या वर मुख्याध्यापक पद लागू करण्याचा जी आर या विरोधात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शिक्षक संघटना आणि शिक्षक आक्रमक झालेत. याचा निषेध म्हणून शिक्षकांनी काळ्या फिती लावून सरकारचा निषेध केला.
आपल्या अ, विद्यार्थी संख्या आणि अ, शिक्षक संख्या हे काही गणित जे आहे ते बसत नाही आणि त्याचा विरोध जर आपण वेळीच केला नाही तर हीच परिस्थिती पुढे जर भविष्यात राहिली तर शिक्षकांची संख्या ही कमी होईल, किंबहुना आपलीच संख्यासुद्धा घटायला कमी होणार नाही असं आहे, म्हणजे ते हे होणार. त्याच्यानंतर दुसरा विषय कोणता आहे तर आपले जे काही अ, कपडे आहेत ह्याच्यावरती सुद्धा म्हणजे आपले कपडे आपण चांगल्या पद्धतीचेच वापरत असतो की विद्यार्थ्यांसमोर जात असताना कुठेही अ, शिक्षक प्रतिमेला हानी पोहोचणार नाही याची दक्षता आपण घेतच असतो. पण तरीसुद्धा हे घालू नये आणि ते घालू नये अशा प्रकारे कुठेही एस एस कोडमध्ये दिलेलं नसताना सुद्धा या शासनाने न-, नव्याने शासन निर्णय काढलेला आहे, त्याचा आपण, अ, सर्व संघटनांच्या राज्यस्तरावरून याचा निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे आणि त्यासाठी आजच्या दिवसाला आपण हा निषेध म्हणून, अ, काळ्या फिती लावून काम करणार आहोत. तर सर्व, अ, सदस्यांना असं वि-, विनंती आहे की त्यांनी काळ्या फिती लावून या आंदोलनाला कोणत्याही संघटनेच्या, अ, असला तरीसुद्धा आपण ते निषेध नोंदवूया असं मी सर्-, सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.
सुधारित संच मान्यतेच्या निकषानुसार आज मुख्याध्यापक आणि शिक्षकांची संख्या कमी होत आहे, म्हणून आम्ही या नवीन निर्णयाचा निषेध करत आहोत. त्याचबरोबर ड्रेस कोड जो शासनाने आम्हाला लागू केलेला आहे, जे एस एस कोडमध्ये नाही आहे तरीसुद्धा आम्हाला जे सक्तीचं केलेलं आहे, आम्ही याही गोष्टीचा निषेध करतो. आज आम्ही काळ्या फीत लावून या गोष्टीचा निषेध केलेला आहे.
नवीन पटसंख्येचे जे निकष दिलेले आहेत या निकषाचा सर्वाधिक फटका हा ग्रामीण भागामध्येच होणार आहे. पुन्हा पुन्हा मी शिक्षण मंत्र्याचा उल्लेख करतो, कारण शिक्षण मंत्रीसुद्धा स्वतः एका ग्रामीण भागातूनच त्या ठिकाणी आपल्या राज्याचं प्रतिनिधित्व करत आहेत आणि त्यामुळे ग्रामीण भागाच्या ज्या समस्या आहेत या त्यांना निश्चितच माहीत आहेत. आणि असं असतानासुद्धा आपल्या ग्रामीण भागाच्या शाळांच्या या ठिकाणी शिक्षकांचा विचार बाजूला ठेवा, पण याचा परिणाम हा ग्रामीण भागातील जी मुलं आहेत, गरीब घरातील मुलं आहेत यांच्यावर सर्वाधिक होणार आहे. याचं भान त्यांनी ठेवणं अत्यंत गरजेचं होतं. आता या ठिकाणी दीडशेपेक्षा अधिक मुलांची आवश्यकता मुख्याध्यापक या पदासाठी आणि मुख्याध्यापकसुद्धा अतिरिक्त होणार आहेत. आता हे सर्व ज्या म नवीन जे जी आर आलेले आहेत, परिपत्रके आहेत, यामुळे शिक्षक वर्गामध्ये संपूर्ण चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यापासून ते मुख्याध्यापक मुख्याध्यापक या सर्वांमध्ये एक अस्थिरतेचं किंवा अस्वस्थतेचं वातावरण निर्माण झालेलं आहे. शाळा संहितेमध्ये त्याचप्रमाणे दोन हजार नऊ दोन हजार अकरा आर टीच्या कायद्यामध्ये कुठेही ड्रेस कोडचा उल्लेख नाही. असं असतानासुद्धा शासनाने ऐन आचारसंहितेच्या आदल्या दिवशी आचा आपल्या शिक्षकांसाठी, राज्यभरातील शिक्षकांसाठी ड्रेस कोड हा जाहीर केलेला आहे. या ठिकाणी ही गोष्ट शिक्षकांच्या बाबतीमध्ये अतिशय अन्यायकारकच अशा प्रकारे वाटते, कारण राज्यातील मंत्रालयातील असतील किंवा इत इतर आस्थापनातील लाखो कर्मचारी जे आहेत त्यांना सोडून फक्त शिक्षकांनाच अशा प्रकारचा ड्रेस कोड टाकणे म्हणजे सर्व जनसामान्यामध्ये शिक्षकांची प्रतिमा थोडी मलिन करण्याचा प्रयत्न शासनाकडे होतो असंच शिक्षकांमध्ये भावना निर्माण झालेली आहे. खास करून आदरणीय शिक शिक्षण मंत्री आहेत यांच्याच मतदारसंघातील सुद्धा काही क्रीडा शिक्षक आहेत, त्यांनी आयुष्यभर आपली सेवा जीन पॅन्ट आणि टी शर्टमध्ये केलेली आहे आणि हे सर्व करत असताना त्यांनी आपल्या शाळेचं, आपल्या भागाचं नावसुद्धा उज्ज्वल केलेलं आहे. आणि हे सर्व गोष्टी ज्ञान असतानासुद्धा शिक्षण मंत्र्यांकडनं अशा प्रकारचा जी आर किंवा शासनाकडनं अशा प्रकारचा जी आर बाहेर पडेल याची अपेक्षा आम्ही शिक्षकांनी कधीही ठेवली नाही नव्हती.
शासनाने आचारसंहिता लागू होण्याच्या आधी पूर्वसंध्येलाच हा अन्यायकारक शिक्षक संच मान्यतेच्या सुधारित निकषाचा शासन निर्णय या ठिकाणी काढला. आता त्याचा थेट फटका मुख्याध्यापक पदांवरती किंवा शिक्षक पदांवरती सुद्धा होत आहे. याचं एक उदाहरण तुम्हाला सांगतो. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एक देवगड तालुका आहे. या देवगड तालुक्यामध्ये शाळांपैकी फक्त केवळ चार मुख्याध्यापक पदं या ठिकाणी शिल्लक राहणार आहेत आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोनशे अठ्ठेचाळीस शाळांमध्ये अगदी ठराविक मोजका हाताच्या बोटावर मोजक मोजता येतील इतकीच फक्त मुख्याध्यापक संख्या शिल्लक राहणार आहे. म्हणजे बाकीच्या शाळांना मुख्याध्यापक पद मिळणार नाही. याचाच अर्थ ते संपूर्ण प्रशासन चालवायचं कसं हा प्रश्न संस्थाचालक आणि संपूर्ण प्रशासनावरती निर्माण झालेला आहे.
याच्यापूर्वीचा समजा शासन निर्णयाचा विचार केला तर शंभर विद्यार्थ्यांमागे एक मुख्याध्यापक पद मान्य होतं, परंतु आता सुधारित संच मान्यतेच्या निकषानुसार एकशे पन्नास विद्यार्थ्यांमागे केवळ एक मुख्याध्यापक हे पद लागू होत आहे. शासनाने काढलेला शासन निर्णय हा आचारसंहिता लागू होण्याच्या बरोबर आधी हा काढलेला असल्या कारणामुळे व इतर सर्व संघटनांची किंवा विचारवंतांची मुस्कटदाबी अशी केलेली आहे की आम्ही कोणत्याही अन्य संविधानिक मार्गाचा वापर करून याचा निषेध आंदोलन करू शकत नाही. म्हणून आम्ही त्यासाठी काळ्या फिती लावून आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आणि आजच्या दिवसाला आम्ही काळ्या फिती लावून हे निषेध, या धोरणाचा निषेध, शासन निर्णयाचा निषेध व्यक्त करत आहोत.
या शासनानं अगदी ऐन मोक्याच्या वेळी जो जी आर काढले शिक्षकांच्या पेहरावासंदर्भामध्ये आणि पटसंख्या आणि संच मान्यता या संदर्भामध्ये, हे दोन्ही जी आर अतिशय अन्यायकारक अशा प्रकारे काढले आणि संपूर्ण ही जी ग्रामीण भागातील आपली जी शिक्षण व्यवस्था आहे ही शिक्षण व्यवस्था मोडीत काढण्याचं काम या जी आरने होऊ घातलेलं आहे. N E P twenty twenty जे धोरण आहे, जे धोरण आज अंमलात आणण्याचा प्रयत्न केला जातो, परंतु कशातही आज कोणाचा पाय कशात नाही अशा प्रकारे या ठिकाणी हे धोरण अंमलात आणताना त्याला सपोर्टिंग अशा प्रकारचा हा जो एक जी आर काढलेला आहे, जो अठ्ठावीस आठ पंधराचा जी आर जी आरच्या पुढची स्टेप या ठिकाणी आहे आणि त्यामुळे शंभर पटसंख्या ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी मुख्याध्यापक पद होतं ते आता दीडशेवर नेलेलं आहे. आणि बाकीच्या संच मान्यतेतील ज्या अटी जर बघितल्या या इतक्या अन्यायकारक आहेत की ग्रामीण भागातील छोट्या सर्व शाळा सर्व शाळा या नेस्तनाबूत होणार आणि त्यामुळे ग्रामीण भागातील जो कष्टकरी वर्ग आहे, जो वंचित वर्ग आहे, जो गरीब वर्ग आहे, त्या सर्व मुलांच्या शिक्षणाचा, मूलभूत शिक्षणाचा प्रश्न खऱ्या अर्थानं निर्माण झालेला आहे. जवळजवळ पंधरा ते वीस किलोमीटर आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पंधरा ते वीस किलोमीटर त्रिज्येच्या परिघाच्या परिसरातील सर्व शाळा या बंद होतील आणि तालुक्यातील जवळजवळ पाच ते सहा मोठ्या शाळा फक्त शिल्लक उरतील. मग तालुक्यातील विद्यार्थ्यांनी, हे एका तालुक्याचं उदाहरण आहे, कुठे शिक्षणाला जायचा हा काही खरा प्रश्न निर्माण झालेला आहे. दुसरा जो प्रश्न आहे की तो म्हणजे पेहरावा संदर्भामध्ये तुम्ही जर M E P S nineteen eighty one बघितला, शाळा संहिता बघि बघितलात, म्हणजे कायद्यामध्ये कोणत्याही प्रकारे शिक्षकांचा पेहराव अशा प्रकारे हवा अशा प्रकारची अट नाही किंवा नियम नाही, कायद्यामध्ये कोणताही अंतर्भाव नाही. शिक्षकांना समजतं, याच मी या ठिकाणी तुमच्यासमोर उभा आहे, माझा जर पेहराव बघितला, हा पेहराव काय वाईट आहे याचं उत्तर शासनानं द्यावं. आज समाज समाज पालक, विद्यार्थी हे सर्वजण या पेहराव पेहरावासंदर्भामध्ये कोणत्याही प्रकारचा आक्रस्ताळेपणा नाही, कोणत्या प्रकारचा आक्षेप नाही आणि अशा प्रकारचं असताना केवळ काहीतरी वेगळं काहीतरी करायचं म्हणून जर आपण जी आर जर काढत असू आणि जी आरमध्ये भर काढण्याच्या दृष्टीनं सर्व लोकांचा आणि समाजाचा एक लक्ष दुसरीकडे वळवण्याचा प्रयत्न जर सरकार करत असेल तर ते पूर्णतः चुकीचं आहे. शिक्षकांना कळतं आणि टी आर लावून किंवा अशा प्रकारची पदवी लावून शिक्षकांचा सन्मान वाढणार आहे का? अरे तुम्ही दारूच्या गुत्त्यांसमोर शिक्षकांना उभं करता, रेशन दुकानासमोर शिक्षकांना उभं करता, कोरोनाच्या काळामध्ये शिक्षकांची अवस्था तुम्ही न घर का न घाट का त्यांचा सन्मान सगळा हिरावून घेतलात आणि आज सन्मानाची भाषा जर हे शासन अशा प्रकारे केवळ पदवी लावून जर करत असेल तर त्याचा निषेध आम्ही करतो. हे पूर्णतः चुकीचं आहे आणि म्हणून शिक्षक भारती या शासनमान्य संघटनेच्या वतीनं आणि सर्व संघटनेच्या वतीनं याचा उद्रेक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झालेला आहे. तो उद्रेक शासनानं लक्षात घेऊन वेळीच हे जी आर जे आहेत, अन्यायकारक जी आर हे या ठिकाणी रद्द करावेत अशी आमची शास शिक्षक भारतीची आणि सर्व संघटनांची एकमुखी मागणी आहे. ती शासनानं मागणी लक्षात घेऊन हे अन्यायकारक जी आर त्वरित रद्द करावेत यासाठी आज संपूर्ण महाराष्ट्रभर काळ्या फीत लावून आंदोलन सगळे कर्मचारी वर्ग करतायत. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्री यांना निवेदनही दिलं जात आहे. या ही गोष्ट शासनानं वेळीच लक्षात घ्यावी आणि आम्हाला न्याय द्यावा किंवा शिक्षकांचा जो वेळ आहे हा वेळ या गोष्टींसाठी खर्च न करता आम्हाला शिकवू द्या, इतर ज्या अशैक्षणिक जी कामं आहेत त्या ठिकाणी जुंपू नये अशा प्रकारची पुन्हा एकदा विनंती शासनाकडे करतोय आणि या ठिकाणी थांबतोय. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.